इथनं पलीकडे जमीनच आपली आहे मॅडम. ही सगळं अजिबात ठेवू नका म्हणून सांगितलंय, ठेवायला म्हणून ते मुद्दाम सोडलंय तिथं.
जा की जवळ जाऊन कॅमेरा
मग ठेवते का नाही? त्या त्या कोपऱ्यात धरल्या त्या. हा, त्या लिंबा झाडामध्ये धरल्या. दाखवलं कोणी होतं मला मॅडम? पहिल्यांदा दाखवलं कोणी इथं आहे म्हणून सांगायला तर ऐकत नाही काय नाही.
काठी आहे का मोठी?
ते मग लागतं.
आपलं
काटे
बघू दे.
लांबड्यांचा उभा केले तिकडे.
हे बघा, आतमध्ये त्याला जायला जागा नसेल तर तो बाहेर येणार, आतमध्ये जागा असेल तर आत जाणार. मी हलवल्यानंतर, कारण एवढं पूर्ण बांध म्हणजे रिकामाच असतो, त्याच्यामुळे गॅरंटी नाही की तो बाहेरच येईल, आत पण जाऊ शकतो.
हा हा
गेला आत.
बरोबर.
आतमध्ये आहे तो पूर्ण. अं, असं उकरायला का तर आहे का? उकरा.
ये की सांगा उकर की कान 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 लावा मॅडम हे पोरांनी दोघांनी.
अजून काय तर पाहिजे. उकराय नाही ते उकरायला.
ती काठी द्या मला. ती काठी द्या हो, ती काय बघा, ती द्या काठी.
आहे की?
हाय तुम्ही बघितलं का? हाय सगळ्यांना बघितलं.
वर नको ना.
बाहेर.
मग बघत आहे आम्ही.
हे, त्याला
आता आहे पाक आत पाक असल्या कसं
गेला का काय व? हा?
ते होल पकडून उकरा.
नजर काय आहे तिथं?
खाली आलाय का इकडे?
का काय बसलाय कोणाचा पोरीला बघितलं.
तिकडं आलाय वर ना.
होल कुठं आहे?
उकरा उकरा उकरा
चल की ढबरी पळायच होतंय का? होय इकडं.
दुसरी काटा
काठी आणा.
काय का बोल काय का काय वाजव
उकरा उकरा.
एवढं एवढं आहे, एवढं एवढा एवढा आहे गॅस.
माती उडायला नाही का ते खोरं?
खोऱ्याचा रान की.
अगं वरे आला जावा ते.
आता हे झबड.
हम्म, आता किती दिसलं.
कवा धरणं नजर राखते बघ.
हे सरा बाजला आता सगळेजण काय दिसत ना बाजला.
सारखं जरा साईड.
ते बारक्याचं काय करावं बरं? जर खरे आला की
आणि की तिकडनं नाही की.
नाही म्हणताना जर आहे का ते म्हणा माती वडाय मेंढराच्या ह्याच्यात असेल. जाय की बघ ते.
आले.
माती काढल्याशिवाय भाग देत नाही, बघा येत नाही त्याचं.
गाडीवर आलो काय नाही चालतं.
काय करायला अजून साप आत आहे तरच ती चालू करू. ते बाती वडाय काय तर पाहिजे की नाही.
काय करायचं आता पण करायचं.
आता हे ना करा की भाऊजी खोऱ्यान वडा आता.
भ्या वाटतंय की.
आहे बघ बाहेर येते बघ, एकच मिनिट येते बाहेर.
परफेक्ट बाईटला येतो.
हाय हाय, आला आला. सरा पूर्ण आला आला
सर आला बाहेर.
हा हा
आला.
सर ए सर.
अगो बाई, तोंड बघा फासलंय कसं. हो का तोंड फासलंय.
ए पोरे सर की मागे ते काय खायची अजून येत.
बारकी माग करा. अरे अशी मागू वर बर आला तर काय खरं नाही.
काहीतरी खाल्लाय बघते ना. साप खाल्लाय स्वरूपानंद.
वर काय
खूप जवळ कर. गवत्या साप खाल्लाय.
काय तर खाल्लंय ते ना.
तुमचा व्हिडिओ जर बंद करा.
हे व्हिडिओ बंद करा.
करू नका व्हिडिओ कुणी पण.
हा थांबा जरा बंद करा.
काय झालं?
बराच वेळ झाला खाऊन.
काल मेलेलं साप
काल मारलाय सकाळी तुम्ही.
त्याच्या अगोदर एक तिथे दोन तीन दोन भेटलेलं.
हो, इकडे दोन मारले
त्याच्या कडेला इथं दोन ठेवले वारून कशाला टाकले.
हम्म.
लय मोठा आहे.
अरे बाजू सध्या मॅडम आज दुसरा साप आहे बरं का.
हो?
हा होय.
कळ लागली काय?
मोठं दुसरा साप आहे.
नाही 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 नाही.
ही मेलेला आहे.
हे मेलेलं आहे.
सोडून दिला हे बाहेर.
सापांना बुद्धी हा प्रकार नसतोय.
काय अजून
अजून असणार आहे बा.
हा हे हल्लेला तुम्ही मारलेला.
ही मेलेला आहे, परवा दिवशी मारलाय.
मारलेला साप खाल्लाय.
हा, परवा दिवशी अगं तिथं अगं तिथं जुनी
इथं जुळी मारली होती त्यातली एक नेली एक आहे.
मॅडम ते वास मारलाय साप तो. हा साप वास मारलाय.
ती नव ती दुसरा आहे हा. ती मेलेला
कसलाही
मेलेला नेलाय त्याला खायला.
अगं तिकडं आहे.
पळते बरं का इकडं वा मागे बाहेर आलं मग पळायचं काय नाही तुम्हाला.
बरं का?
मागे ते खवळ नाही अगोदर साप ते.
आत आहे मेलेला साप ते वाद
बाहेर पण येणार.
मॅडम जरा मास्क मास्क बांधा,
वरून घेतो या.
ए
काहीतरी बांधा.
मला वाटतं तरी कुठं इथनं नेलाय साप. वास वास मारायला लागली.
मेल्याला खाया नेलाय त्याला बारक्या.
धरलाय वाटतं त्यानं तोंडात.
धरलाय वाटतं त्यानं.
सोडला. ए सने इकडे तिथे टाका टाकून ये सगळं.
त्यानं बघितलं.
ह्या साईडला, त्या साईडला, त्या साईडला.
मेलेला
पुस करते.
तिथंच फणा काढून लागलाय.
आज जागा असणार आहे त्याला फणा काढायला.
नाही, आज जागा.
पळा येत नाही बरं का तुम्हाला आधी सांगतो.
आला बाहेर येतोय मॅडम, बाहेर आला.
आलं बघा.
तुम्ही हलू नका ना, तुम्ही हल्ला तर आत जातोय तो.
ए हालाय नाही.
हां.
तुम्ही सगळे चला. ए, पुढे चला.
ए, ते- ते- ते जरा इकडे. ये, ये. बाहेर का नाही? नाही नाही येऊ दे.
गाडी आली सारखी मधनं व्हिडिओ म्हणलं सांगितलं नाही.
येऊ दे आला तर. ते कस- आत आहे का?
पुढे या.
एक तर तुम्ही थांबा नाही तर तिकडे जा.
ए वा इकडे वा जरा.
अरे होतो का इकडे दौड घालू तुला.
हलू नका प्लीज.
आला बाहेर आला मॅडम.
त्या बेळात चाललंय.
ए लगेच नसलं लवकर.
ती काठी द्यावं कोणतरी.
एक काठी द्या.
ए दुसरी काठी द्या मुला.
लक्ष मावशी आली बघ.
किती मारायचं नाही द्यायचं.
मारत नाही.
नेते घरी. भरणी का ना.
तिकडे आणली.
ती आणली असती तर ओढून आला असता.
नाग आहे असं.
हम्म.
भरण्या ना भरण्या.
ए भरणी आणा.
दीदीचं धाडस आहे बाबा. होय दीदी.
डब्बा द्यायला एक.
ए डबा दे.
भरल्या पाहिजे भरल्या.
कोण आणते आता?
पण जाऊन बघितलं.
कोणी काढतंय काय विचारताय?
त्या होलमध्ये आणि जरा बॅटरी मारून बघा.
डबल आहे का?
ए, आहे काय बघा रे, त्यात आहे का बघा.
ते बॅटरी आहे का? लावा
बॅटरी कोण उभं राहिलं ते घेऊ.
भरणी गावते का?
थांबा एक मिनिट.
भरणी आज एकदा.
हा विषारी नाग साप आहे आणि बरीचशी तर मानवी वस्ती आहे आणि पुढं शेत आहे आणि होलमध्ये तो साप होता, नाग साप होता. एवढा म्हणजे बाहेर येत नव्हता, त्याला डिवचून डिवचून बाहेर काढला. त्यानं दुसरा गवत्या जातीचा बिनविषारी साप खाल्लेला आणि जेव्हा त्याला म्हणजे बरंच काय काय खाल्लंय ते आणि काय ते काढायला लागलंय.
खाल्ल्यावर काय झालं?
साप आहे दुसरा.
सापच आहे तो.
दुसरा पण साप काढला, दोन खाल्ले साप त्याने.
दुसरा खाल्लाय. पहिलं पण एक खाल्लाय वाटतं. हां.
आणि बिनविषारी गवत्या जातीचा साप खाल्लेला त्यानं खाऊन पण बरंच दिवस झाला असतील, कारण साप असा पूर्ण हे झालेला आहे. आणि हा तो खाल्लेला साप बिनविषारी गवत्या होता आणि
गाडी आली, गाडी आली. हो
टीव्हीवर
हा नाग साप
मध्ये गाडी आहे त्या.
जाते ती, काय इथं जात नाही, टीव्हीवर टाकते ती.
आहे. आणि याच्यावरून समजतं की सापांना बुद्धी नसते, म्हणजे काय पण खातात, त्यांना झेपल तेवढं खात नाहीत, काही पण खा खातात ते.
हो.
साप म्हणजे सापाला खातोय म्हणल्यानंतर बघा त्याला बुद्धी आहे का?
भरणी द्या की.
बुद्धी नाही. प्लास्टिक खातात, साडी खातात, अंड खातात, उंदीर खातात, बेडूक खातात, अशा काय पण खातात ते.
दोन साप मारलं आणि एक खाल्लाय ते.
आणि कोणत्या पण सापाला जरा जरी स्पर्श झाला, कशाचा पण होऊ दे, थोडा जरी स्पर्श झाला तर ते खाल्ल्याला रिटर्न टाकतोय. आणि ते यानं म्हणजे तो साप होता तो रिटर्न टाकलेला आहे. आणि हा नाग साप आहे, विषारी साप आहे, त्यामुळे पकडणं म्हणजे महत्वाचं होतं.
हे टोपण ते इथं. टोपण टोपण
मिळेल नाहीतर कुठला कार्यक्रम तुझं?
पप्पा मध्ये येऊ नका.
ए बाळा, त्यात बघा आणि काय आहे.
तो पण त्याचा
नाही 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 मी करतो, शंभर टक्के करतो. हा हा, फोन करतो ते ना ते.
हो, ते
नाही सोडत ना, अर्थ कसं.
थांबते की दोन मिनिटं.
तो पण भेट आहे ना,
हम्म.
गेलं ना का खाल्लाय.
तोंड तोंड हा तोंड दाखव त्याला हवा.
त्याला होल पडेल तर.